नमस्कार मंडळी, मी मृणाल सारंग, माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनल करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या कुडाळमध्ये आहोत, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, आणि नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आपण पोचलेलो आहोत श्रीदेवी केळबाई मंदिर कुडाळ या ठिकाणी. आज नाट्यप्रयोग चालू आहे वालावलकर dashavtar नाट्यमंडळ यांचा. आणि या नाट्यप्रयोगाच्या निमित्तानं येत असताना आपण या ठिकाणी असणाऱ्या नवरात्र उत्सवातील केळबाई मंदिर या ठिकाणी देवीचं दर्शन घेणार आहोत. आणि आजच्या या जे केळबाईचं रूप जे सजवलं आहे, आज मी बघितलं, दर्शन घेतलं, त्याविषयी आपल्यासोबत राहुल सांगतायत. ते जे गजराचं जे समोर हे केलं आहे, त्याच्यावर आरूढ झालेली देवी आहे, ते जे काही चित्रीकरण केलं आहे ते कोणी केलं आहे, काय सांगाल त्याविषयी?
ते आमच्या सभासदांनी सगळं केलेलं आहे, मित्रमंडळाने सगळं आम्हीच ते सगळं आमच्या मंडळात करतो.
आणि हे आगळ्या वेगळ्या स्वरूपाचं या ठिकाणी एक देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. ह्या ब्लॉगच्या माध्यमातून निश्चितच तुम्हाला हे दर्शन असणार आहे. आणि दशावतार कलाकार यांनी कोणकोणत्या भूमिका केल्या आहेत, नाट्यप्रयोग नेमका काय आहे, या ठिकाणी असणाऱ्या रसिकांची गर्दी आणि देवीचं दर्शन, हे सगळं काय आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून असणार आहे. आपण या राहुल काकांच्या सोबत सगळं पाहणार आहोत. चला तर आतमध्ये प्रस्थान करूया.
मस्त केला त्याने, कोणी केला?
असा येऊन विचारतो. मी म्हटलं बापाजी, तर घरात माणसं असतली म्हणजे घर असतला. आता आम्ही असतलो म्हणजे कोणतरी येतलो कामासाठी. मनाक लागलो कामासाठी येतलो नाही, मडकी घेऊन घराकडे येवचो नाही. मनाक लागलो तरना ताटा तुझ्यासारख्या पोर असतला, तुझ्या असतलोच म्हणून तो घराकडे येतलो आणि विचारतलो काय मडकी असत का. मी म्हटला माका मनाक लागलो काय म्हणून मी असतो.
चालू झाला, पाचाकच झाला तरी मी तर घराकडचे नेऊन गेले आणि माका रिपोर्ट लागलो बाबा कोणाला गेलो म्हणा.
माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो, हातात नाही पैसो संसार करतो लोकाचो, हातात नाही पैसो, हातात नाही पैसो, हातात नाही पैसो, संसार करता लोकाचो, संसार करता लोकाचो, संसार करता लोकाचो, माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो. तरी बापायशी सांगा उतर अरे कित्याक माका अडचणीत घालत. पण माझो बापूस ऐकतात तर शपथ. माझो बापूस माका सांगा लागलो, चेडवा गो घराकडे 100 हत्ती पोसूक बरे, पण याक बायल माणूस घरात नको गो बाय. मी या म्हटलं बापाशी किती आ, मी या काय तुका वजा झालं, म्हणालो वजा झालंच नाही हो. घराकडे मी या जर तुका ठेवलं.
आजच्या या ठिकाणी आपण बघतोय आपल्या कुडाळ येथील श्री देवी केळबाई मंदिर या ठिकाणी नाट्यप्रयोग चालू आहे वालावलकर दशावतार नाट्यमंडळ यांचा. आणि या नाट्यप्रयोगातील जे कलाकार आहेत त्यांची आपण ओळख करून घेत असताना सुरुवातीलाच आपल्यासोबत खलनायकाची भूमिका साकार करणारे एक कलाकार आहेत, त्यांची आपण ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
नमस्कार, मी प्रशांत मयेकर.
हे प्रशांत मयेकर आपल्यासोबत आहेत. आणि आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्या नाट्यप्रयोगातील तुमची भूमिका साधारणतः काय आहे आणि नाट्यप्रयोगाचं नाव?
या आजच्या नाट्यप्रयोगाचं नाव आहे भुजंग संहार आणि माझी भूमिका आहे ती भुजंग मुख्य खलनायकाची.
आणि तो साधारणतः भुजंग कसा आहे, त्याचं त्या ठिकाणी असणारं स्वभाव वैशिष्ट्य किंवा ती भूमिका कशा रीतीने तो त्या ठिकाणी त्याला पात्र साकारत आहे?
हुंडलासुराचा मुलगा विहुंड दानव याचा वध वैकुंठीच्या नारायणानं केला. त्यावेळी दैत्यगुरु शुक्राचार्यांनी विहुंड दानवाच्या धडाला एका नागाचं शिर चिकटवलं आणि संजीवनी मंत्रानं त्याला पुन्हा जिवंत केलं आणि दानवकुलाच्या उत्कर्षासाठी त्याला वाटचाल करायला पाठवलं, अशी त्याची सुरुवात आहे.
हे झालं आजच्या नाट्यप्रयोगाच्या बाबतीत. तदनंतर आपण वळतोय त्यांच्या जीवनपटाच्या एक धावतं 1-2 मिनटामध्ये त्यांचं जीवनपट जाणून घेतोय. ही जी दशावतार कला आहे, ह्या दशावतार कलेत तुमचं पदार्पण केव्हा झालं आणि अशा या दशावतार कारकिर्दीमध्ये?
साधारण 14 वर्षापूर्वी दशावतारात पदार्पण केलं आहे मी आणि तिथपासनं व्यावसायिकदृष्ट्या आणि पारंपरिक कंपनीमध्ये दशावतार करतो आहे.
ह्या 14 वर्षामध्ये कोणकोणत्या नाट्यमंडळामध्ये तुम्ही काम केलं आहे?
माझ्या दशावतार कार्याची सुरुवात ही अष्टविनायक दशावतार नाट्यमंडळ निरवडे सावंतवाडी इथून झाली. तदनंतर पारसेकर दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला, जय हनुमान दशावतार नाट्यमंडळ आरोस आणि सांप्रत वालावलकर दशावतार नाट्यमंडळ वालावल.
हे झालं ह्या 14 वर्षाच्या काळात. पण त्या अगोदर दशावतार पारंपरिक किंवा अन्य ह्या ज्या व्यावसायिक कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये यायच्या अगोदरच्या दशावताराची जी आवड आहे ती कशा रीतीने तुम्ही त्यावेळी करायची?
नाटकं बघितल्यानंतर समोरच्या कलाकाराचे अभिनय, त्याचं बोलण्याची पद्धत वगैरे पाहून एक त्याबद्दल आवड निर्माण झाली होती आणि आवड म्हणून या क्षेत्रात उतरलो होतो.
दशावतार क्षेत्रात तुम्ही आज खलनायक साकारताय. ह्या अगोदर खूप खलनायक भूमिका करणारे या ठिकाणी नावाजलेले कलाकार होऊन गेलेत, सद्यस्थित आहेत. त्यातील एक मार्गदर्शक किंवा गुरु म्हणून तुम्ही कोणाकडे बघता आणि कोणाच्या भूमिका तुम्ही बघून अभ्यासून या ठिकाणी कला सादर करण्याचा प्रयत्न करताय?
जेव्हा दशावतारात पदार्पण केलं त्याच्या अगोदर एस कुमार टेलर म्हणजेच सुनील तळवणेकर, दादाराणे कोनसकर, त्याच्यानंतर आपले तुकाराम अण्णा म्हणजेच ज्यांना आपण अण्णा काका म्हणतो, अशा खलनायकांच्या भूमिका बघायचो. त्यानंतर दशावतार आल्यानंतर पप्पू नांदुसकर, बाबा मयेकर यांच्या विलनाचं मार्गदर्शन बऱ्याच वेळा भेटलं.
म्हणजे ज्यावेळी तुम्ही कार्यक्षेत्रात आल्यानंतर त्यांच्यासोबतसुद्धा काम करण्याची संधी मिळाली आणि त्यातून कुठेतरी शिकण्याचा तुम्हाला योग आला. तदनंतर आपण वळूया, हे दशावतार आहे आणि दशावतार कला सादर करत असताना इतर ज्या काही भूमिका आहेत म्हणजे या 14 वर्षाच्या कालखंडात ज्या तुम्ही केल्यात स्वतः, त्यातील तुम्हाला आवडणारी भूमिका कोणती?
गेल्या वर्षी याच म्हणजे वालावलकर दशावतार नाट्यमंडळात अर्धी गुरुदक्षिणा म्हणून एक नाटक काढलं होतं आणि त्यात रावण ही भूमिका मी साकारली होती आणि मला ती खूप म्हणजे खूप आवडली होती.
हा जो रावण आहे, कारण दशावतार क्षेत्रामध्ये रावण जी भूमिका करणारे सुरुवातीला ज्या गुरुवार यांचं तुम्ही नाव घेतलं, कैलासवासी एस कुमार, त्यांचा तो भूमिकेचा तुम्हाला कसा फायदा आला, काय सांगाल?
आणि त्यांची एक चालण्याची पद्धत, बोलण्याची ढेप, सभेत म्हणजे स्टेजवर कसं उभं राहायचं, बोलायचं, चालायचं, हे बरेच बारकावे पाहिले होते आणि त्याचा बराच मला फायदा झाला आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी आपण बघतो या वालावलकर दशावतार नाट्यमंडळातील खलनायकाची भूमिका करणारे प्रशांत मयेकर माऊली आणि त्यांनी या ठिकाणी येऊन आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्यातील भूमिका आणि त्यांचा धावता एक जीवनपट जाणून घेण्याची जी काही त्यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आणि भावी वाटचालीसाठी सुद्धा तुम्हाला आमच्या माझा सिंधुदुर्ग मीनाथ फार्म यूट्यूब चॅनलवरून खूप खूप शुभेच्छा आहेत.
आभारी. Thank you.
देवाच्या उपाटे बाहेर पडणारे पावले या सर्वांच्या प्राणी करता क्षणी शेवटचा विलंब न करता केवळ केवळ शेवटचा क्षण आपलं मान सोड आपल्या
हे पहिलं आमचा दोघांचाही आशीर्वाद मिळाला. तुझ्या मनाच्या ठिकाणी समाधान वावरू लागला. आमच्या मनाच्या ठिकाणी नाही. स्वतंत्र पडण्याच्या वेळी त्या तुझ्या देवाला तू हाक दिली.
हा सर्वांच्या कर्तव्यात मागणं असल्यामुळे हे
गरुडा, तुझ्यावरती द्यायची ती थोर जबाबदारी आणि ती जबाबदारी तू निश्चित.
आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे वालावलकर दशावतार नाट्यमंडळ यांचा आणि यातील एक कलाकार आपल्यासोबत आहे, त्यांची आपण ओळख करून घेतो आहे आणि आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे त्याविषयी त्यांची जी भूमिका आहे ती पण आपण जाणून घेतो आहे. नाव तुमचं?
माझं नाव अक्षय नाईक.
गाव?
चेनवन.
शेनवन गावचं हे रत्न आहे आणि आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे त्यातील जी भूमिका आहे ती तुमची साधारणतः काय आहे, काय सांगाल?
आजचा जो नाट्यप्रयोग आहे तो भुजंग संहार आणि त्यातील भूमिका म्हणजे माझी आहे ती दैत्यगुरु शुक्राचार्य. शुक्राचार्य म्हणजे दानवांना सहाय्य गुरुत्व करणारे शुक्राचार्य. वेळोवेळी देवतांनी कपटाचं आचरण करून त्यांना मारलेलं म्हणजे दानवांना त्यांचे गुरुत्व स्वीकारलं ते.
पण हे जे नाट्य रंगतं आहे त्यात शुक्राचार्य नेमकं कशा रीतीने त्या ठिकाणी साकारलेलं आहे?
तो विलनी बाज आहे, कारण क्रोधाने क्रोधामध्ये झालेला होता तो, कारण त्याचा एक शिष्य त्यांनी मारलेला आहे, विहुंड दानवाचं शेवट त्यांनी केलेला आहे, म्हणून तो अग्नी भडकून आहे.
हे झालं आजच्या नाट्यप्रयोगापुरती. साधारणतः दशावतार कारकीर्द तुमची काय, किती वर्ष या दशावतार क्षेत्रामध्ये काम करताय व्यावसायिकदृष्ट्या?
दशावतार कारकीर्द माझी 7 वर्ष झाली. पहिली 5 वर्ष मी असंच काहीतरी बॅग उचलणे असे म्हणजे रेग्युलर कामं आपले काय असतील ते. 2 वर्ष ट्रेक्सिन केलं मी आणि आता 2 वर्षात गेल्या वर्षी म्हणजे बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्यमंडळ कवटी आणि आता यावर्षी वालावलकर दशावतार नाट्यमंडळात कार्यरत आहे.
गेल्या वर्षीची तुम्ही आठवण केलात त्यामुळे मला या विषयाकडे येणं भाग आहे. गेल्या वर्षी बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्यमंडळ यांचा गाजलेला नाट्यप्रयोग, साधारणतः प्रयोग किती झाले होते ते?
भक्त पुंडलिक साधारण आम्ही 100 क्रॉस केलेले त्या प्रयोगाचे.
वर्षभरामध्ये 100च्या वर प्रयोग झाले आणि त्यातील ज्या काही भूमिका होत्या त्यात प्रत्येकाच्याच भूमिका गाजल्या. त्यातील तुमच्या ज्या भूमिका होत्या, एकतर ती सुरुवातीची भूमिका राजावेशातली आणि दुसरी होती ती म्हातारा म्हातारी म्हणजेच आई आणि बाबा, त्या ज्या भूमिका होत्या त्याविषयी तुम्ही काय सांगाल? कारण खूप गाजल्या, लोकांनी त्यांना उत्स्फूर्त अशा स्वरूपात प्रतिसाद दिला आहे, काय सांगाल ते?
ते 2 भूमिका होत्या म्हणजे मला ते पहिलंच आव्हान होतं, कारण विलन बाजू मी गेल्या वर्षीच चालू केली, कारण खूप आव्हानात्मक होतं. त्यावेळी जरासंध ही भूमिका आली. पहिले 2-3 नाटकं मला खूप म्हणजे हे झालं का अभ्यास करावा लागला. त्यानंतर आमचा रेग्युलर प्रवेश बसल्यानंतर काय वाटलं नाही, पण आव्हानात्मक भूमिका म्हणजे पुढची जे ज्ञानदेव पुंडलिकाचा बापूस, कारण एक विलनी स्वर काढून परत दुःखी स्वराकडे जाणं खूप कठीण होतं, पण लोकांनी ॲक्सेप्ट केलं. रसिक मायबापांच्या कृपा आशीर्वादानं आम्ही ते सारं पेलून नेलं.
तीच भक्त पुंडलिकाची आई बाबा या भूमिका होत्या. बाबांची भूमिका तुम्ही साकारलात, आईची भूमिका साकारणारे जे होते आणि हे तुमचं दोघांचं कॉम्बिनेशन खूप लोकांनी अक्षरशः त्यांच्या डोळ्यात अश्रू येऊन जे भूमिका आहे त्याला ती पोचपावती दिली होती. मग कशा रीतीने हे तुमचं कॉम्बिनेशन जमलं होतं?
आता जुने जाणकार लोक म्हणतात दशावतार कला ही स्वयंभू आहे, त्याला स्क्रिप्ट नाही. आम्ही काही बसवून काही केलं नव्हतं. सहज जे व्यावहारिकदृष्ट्या जे घरात भांडण चालतं, घरात जे चालतं त्या व्यावहारिकदृष्ट्याने आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. आणि ती आईबाबा पुंडलिकाला समजावण्याचा प्रयत्न करतात, पण पुंडलिक बायकोच्या अधीन असल्याकारणानं तो समजत नाही, पण त्याला ती शेवट जाणीव होऊन जाते. अशा रीतीने आव्हान आम्ही पेललं ते.
हे झालं ह्या भक्त पुंडलिक नाट्यप्रयोगाच्या बाबतीत. अजून म्हणजे व्हिलनबाज सध्या तुम्ही करतायत, अजून कोणकोणत्या भूमिका करण्याची आवड आहे तुम्हाला किंवा करू शकता, काय सांगा?
नाही, आवड कसं आहे, कुठची बाजू जी आपण ठरतो ज्या कंपनीत त्या मालकाची कुठची बाजू अडून राहता नाही, बाबा हे ह्याने केलं नाही, ते त्याने केलं नाही, मी करतो ही सांगण्याची माझी तयारी आहे. पण मी एवढा काय मोठा कलाकार नाही. समजावून सहकलाकारांनी समजावून सांगल्यानंतर मी ते करू शकतो एवढी खात्री आहे.
म्हणजे एक शिकून घेण्याची मानसिकता असणारा अशा स्वरूपाचा हा कलाकार आपल्यासोबत आहे. आणि आज या ठिकाणी तुम्ही माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आलात, आजचा नाट्यप्रयोग नेमका काय तो तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केलात आणि मागचा जो जीवनपट आहे साधारणतः काय दशावतार कारकीर्द ती सांगण्याचा प्रयत्न केलात. माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
तसंच या ठिकाणी आपण पाहतोय श्री अभिनय भूमिका करणारे आपल्यासोबत याच वालावलकर दशावतार नाट्यमंडळातील कलाकार आहेत, त्यांची आपण आता ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
कृष्णा परब.
कृष्णा परब आपल्यासोबत आहेत. साधारणतः आजच्या या नाट्यप्रयोगातील जी भूमिका आहे ती काय आहे?
कुंभारीन शकुंतला.
ते साधारणतः पात्र कशा रीतीने ते वटवत आहे, म्हणजे काय तिच्या
भूमिका आहे, कॉमेडी भूमिका आहे. आणि तिचा नवरा असतो तो जरा दारुडा असतो घेणारा, आणि ही असते ती सरळ असते. ती जीवाला कंटाळलेली असते. एक मुलगी असते तिला, असं त्यांचं कुटुंब असतं. नवरा दारू पिऊन त्रास देतो. मुली लहान असूनसुद्धा ती आपल्या बाबांची समजूत घालून ते दारू सोडतात.
अशा स्वरूपाची भूमिका आहे. ह्याला आजच्या नाट्यप्रयोगाचं मागचा जो जीवनपट आहे, साधारणतः तुमची कारकीर्द आहे दशावतार कारकीर्द, किती वर्ष या दशावतार क्षेत्रात व्यावसायिकदृष्ट्या तुम्ही काम करताय?
एक 20 वर्ष झाले.
20 वर्ष या दशावतार क्षेत्रामध्ये काम करताय.
हो.
ह्या 20 वर्षात कोणकोणत्या कंपन्यांमध्ये तुम्ही काम केले?
पहिलेच गणेश भवानी आप्पा दळवी ह्या कंपनीत, त्याच्यानंतर खानोलकर दशावतार, त्याच्यानंतर चनवनकर यशवंत तेंडुलकर संचालक होते, त्याच्यानंतर बाळकृष्ण गोरे, त्याच्यानंतर आरोलकर अष्टविनायक दशावतार आणि त्याच्यानंतर आता वालावलकर कंपनीत 4 वर्ष झाली.
ह्या एवढ्या वर्षात तुम्ही भूमिका सादर करतायत, ही आजची भूमिका तुमची विनोदी भूमिका आहे. अजून कोणकोणत्या भूमिका ह्या 20 वर्षामध्ये तुम्ही केलेल्या आहेत?
एक माझी आवडती भूमिका पार्वती, करारी भूमिका जी असते ती मी आवर्जून म्हणजे चांगल्या रीतीने पहिल्यापासून करत होतो. आणि दशावतारात मी प्रवेश केला ह्या वालावलकर कंपनीत आणि कृष्णा घाटकर आणि मी त्यांनी एक चरित्र काढलं आहे कॉमेडी. त्याच्या अगोदर मी दशावतारात कधी कॉमेडी भूमिका केलेली नाही. हे कृष्णा घाटकर यांच्याबरोबर मी प्रथमच कॉमेडी भूमिका केली आहे. 3 वर्ष झाली. आता मी कॉमेडी कुठलीही भूमिका करतो.
म्हणजे ते कृष्णा घाटकर यांच्या मार्गदर्शनातून किंवा त्यांचा सहवास लाभला, त्याचा या ठिकाणी परिणाम झाला असं म्हणायला हरकत नाही. हे जे दशावतार क्षेत्र आहे त्यात गुरुस्थानी किंवा एक त्यांचं ज्यांचा आदर्श घ्याल अशा दशावतार कलाकारांचं कोणाचं नाव घ्याल, म्हणजे ज्यांच्या भूमिका बघून तुम्हाला असं वाटलं की ह्या भूमिका आपण कराव्यात. उदाहरणार्थ आता तुम्ही पार्वतीचा उल्लेख केलात, मग ही जी भूमिका आहे ती कुणाची बघून किंवा कशा रीतीने काय मार्गदर्शन कुणाचं किंवा गुरुचं नाव म्हणून कुणाचं घ्याल दशावतार कलाकारांपैकी?
हे दशावतारात मी प्रवेश केला त्यावेळी काही माझी भाषा सुधारण्यासाठी यशवंत तेंडुलकर यांचा सहवास मला मिळाला. त्याच्यानंतर दशावतारी शास्त्रात स्त्री भूमिका करारी करणारे सुरेश गुरव, सुरेश गुरव यांची भूमिका घेऊन यांना आदर्श मानून मी दशावतारात त्यांच्या भूमिका बघून करारी भूमिका करायला शिकलो.
निश्चितच ही जी तुमची दशावतार कारकीर्द आहे ती ऐकून खूप चांगलं वाटलेलं आहे. आजचा जो नाट्यप्रयोग आहे त्या नाट्यप्रयोगासाठी आणि भावी नाट्य दशावतार क्षेत्रातील जे तुमची वाटचाल असेल त्यासाठी माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, आभारी आहे.
अनाचारानं भरित आहेत, त्या अत्याचारानं मूर्खत आहेत. हा कालयुग विचाराला सदाचारात समजलं गेलं, त्यात तू सदाचाराला पायपीट उडवणारी व्यक्ती कोण म्हणावी?
आता मग राणाचं वसतिस्थान आपला परिचय.
मी दिलेचा राजकर्ता सत्यजीत अशी आपल्या वेळाला संज्ञे.
राजा सत्यजित, आमच्या मार्गात आल्यास कारण?
तुमची कृती ठरते.
आमची कृती?
होय.
कशी होय?
असहाय्य स्त्रीचा फायदा घेण्याचं कार्य आपण आपल्या जीवनात करतात, हीच निंदनीय कृती होय.
राजन, इथं मला सौंदर्य आवडलं.